अ, सार्वत्रिक अ, निवडणूक दोन हजार पंचवीस नगर परिषद नळदुर्ग येथे अ, निवडणूक प्रक्रिया सुरू झाली. यामध्ये सर्वात महत्त्वाचे माननीय जिल्हाधिकारी श्री कीर्ती किरा- किरण पुजार सर यांनी आम्हाला वेळोवेळी समय सूचकता ठेवत अ, बैठकी घेत आवश्यक त्या सूचना आम्हाला दिल्या. कोणत्या अ, प्रश्नावर फोकस केलं पाहिजे, कुठे लक्ष दिलं पाहिजे, याबाबत त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन दिलं. त्यांच्या मार्गदर्शना अं- अंतर्गत आम्ही ही निवडणूक प्रक्रिया पार अ, पाडण्यासाठी सक्षम ठरलो. त्यात अ, सगळ्यात महत्त्वाचं आहे अ, निवडणूक निरीक्षक अ, श्रीमती अरुणा गायकवाड मॅडम, उपजिल्हाधिकारी, आणि निवडणूक खर्च निरीक्षक श्रीमती अ, संगीता टकले मॅडम, उपजिल्हाधिकारी. त्यानंतर अ, श्री रामेश्वर जाधवर, अ, मुख्याधिकारी तथा रामकृष्ण जाधवर, अ, मुख्याधिकारी नगर परिषद नळदुर्ग तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, अ, रत्नकांत पिचे नगर अभियंता यांनी अ, प्रत्येक बूथवर स्वतः पर्सनली व्हिजिट करून अ, दिव्यांग बांधवांसाठी रॅम्प तयार करणे असो, व्हीलचेअर असो, तिथे लाईटची व्यवस्था, फर्निचरची व्यवस्था यावर त्यांनी अ, पूर्ण लक्ष देऊन कामकाज केलं. तिथे कुठेही अडचण कोणत्याही प्रकारची येऊ दिली नाही. अ, श्री अंकुश माने लेखापाल यांनीही अ, त्यांची जबाबदारी अ, यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. राहुल मटकरी लेखापाल मिटकरी यांनीही त्यांची जबाबदारी, अ, संगणक, काही विविध रिपोर्ट्स असतील, वेळोवेळी ते त्यांनी पार पाडलेले आहेत. श्रीमती पल्लवी पाटील, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी यांचे अ, विशेष अभिनंदन यासाठी करतोय की त्यांचं स्वतःचं लहान बाळ घरी असताना त्यांनी रात्रीचं बारा वाजो, एक वाजो, कुठलंही म्हणजे त्यामध्ये तडजोड न करता त्यांनी त्यांची जा- जबाबदारी अतिशय सक्षमपणे पार पडलेली आहे. तसेच श्रीमती दीक्षा शिरसाट अभियंता यांनी सुद्धा त्याप्रमाणेच काम केलेलं आहे. खलील शेख कार्यालयीन अधीक्षक, विश्वजित होळकर नगररचना सहाय्यक, सुरेश गायकवाड सहाय्यक प्रकल्प अधिकारी, समीर मोकाशी अभियंता, तानाजी गायकवाड लिपिक, सपकाळ राणूबाई समूह संघटक यांनी चांगलं काम केलं. सुशांत भालेराव, प्रवीण चव्हाण, नितीन पवार, होनराव नवनाथ, विकास कांबळे, खंडू शिंदे, शहाजी येडगे, आनंद खारवे, नसीम शेख कॅमेरामन यांनी सुद्धा ज्या ज्या वेळेस आम्ही त्यांना बोलवू की हे सगळं ऑनलाईन व्हिडिओ शूट करायची आहे आपल्याला, त्यांनी ती व्यवस्थित केलेली आहे. मोहसिन पठाण मंडपवाले, पापा काजी सीसीटीव्ही कॅमेरावाले यांनी सुद्धा खूप सीसीटीव्ही चोवीस तास कसे सुरू राहतील याबाबत काळजी घेतली आणि त्यांचं सुपरविजन श्री रत्नकांत पिचे नगर अभियंता यांच्याकडे होतं.
तसेच आता इतर ज्या बाबी होत्या ज्या कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून, तर स्थानिकचे पत्रकार बंधूंचंही आम्हाला खूप मोलाचं सहकार्य झालेलं आहे. वेळोवेळी त्यांनी काही सूचना केल्या, त्याप्रमाणे आम्हीही समयसूचकता ठेवत कार्यवाही केली. जसे की प्रभाग क्रमांक पाच, सहा, दहा वगैरे ठिकाणी आम्ही दुपार चार नंतर माननीय श्री रामकृष्ण जाधव मुख्याधिकारी साहेब, श्री सचिन यादव व त्यांची पूर्ण टीम, त्यामध्ये नंदकिशोर साळुंके साहेब एपीआय, अमर जाधव नावाचे पोलीस कॉन्स्टेबल आहेत, त्यांनी सुद्धा व्यवस्थितरित्या वॉच ठेवला. वेळोवेळी काय उपाययोजना करता येतील त्याबाबत योग्य ती दक्षता घेऊन आम्ही कायदा व सुव्यवस्थेचाही भंग होणार नाही याबाबतही आम्ही काळजी घेतली. तसेच महसूल विभागाचे श्री पवन भोकरे मंडलाधिकारी तथा नायब तहसीलदार, दयानंद जोगदंड ग्राम महसूल अधिकारी, रोहित खामितकर ग्राम महसूल अधिकारी, एम एस गायकवाड ग्राम महसूल अधिकारी, तसेच माझे सर्व मास्टर ट्रेनर चार आणि ऑब्झर्वर आणि झोनल ऑफिसर यांनी सुद्धा कटाक्ष म्हणजे कटाक्ष ठेवून पूर्ण काम केलेलं आहे. त्याबद्दलही मी या सर्वांचे अभिनंदन करतो. तसेच या नगर परिषद कार्यालयाचे सफाई कामगारापासून तर मुख्याधिकारी साहेबांपर्यंत ह्या सगळ्यांनी वेळोवेळी एकमेकांना सहाय्य करून आणि योग्य समन्वय ठेवून कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याबाबत नगर परिषदच्या मुख्याधिकारी साहेबांसहित त्यांच्या पूर्ण स्टाफचं मी अभिनंदन करतो आणि त्यांचं भविष्यात कार्य असंच राहो ह्याही त्यांना मी शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
नळदुर्ग नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं माझी खरं म्हणजे इथं पोस्टिंग जी झाली सगळं ते आचारसंहिता लागू झाल्यानंतर झाली. पण मला सांगायला आनंद वाटतो की मान्य जिल्हाधिकारी श्री कीर्तिकिरण पुजार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जिल्हा सहायुक्त नगर परिषद प्रशासन डेंगळे साहेब आणि त्यांची जिल्हास्तरीय टीम, त्यासोबतच निवडणूक निरीक्षक Gaikwad madam, Takle madam, observer madam आणि आमचे सगळे नगरपालिकेचा स्टाफ आणि बाकी ऑब्झर्वर, त्यानंतर झोनल ऑफिसर, मास्टर ट्रेनर यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या सहाय्यानं खरं म्हणजे तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालयाचे तहसीलदार श्रीयुत गायकवाड सर यांनी ज्या तळमळीने आणि चिकाटीनं आमच्या सगळ्याकडून हे करून घेतलं की प्रत्येकाला समजून घेऊन त्यांच्या अडचणी समजून घेऊन. खरं म्हणजे इथं मला विशेष उल्लेख करावा लागेल की तहसील ऑफिस नाही किंवा तालुकास्तरीय कुठलंही इथं कार्यालय नाही, स्टाफची खूप कमी आहे. पण सरांनी रात्रंदिवस बसून प्रत्येकाला खेळीमेळीनं त्याच्या त्याच्यानुसार करून जे करून घेतलं, पोलीस विभागाचं आम्हाला खूप सहकार्य लाभलं. मग डीवायएसपी साहेब होते आम्हाला मार्गदर्शन करायला, पी I साहेब होते, टीम, त्यानंतर सोबतच शहरातील नागरिकांनी प्रत्येक वेळी आम्हाला समजून घेतलं.
पत्रकार बांधवांनी समजून घेतलं. नागरिकांनी नॉमिनेशन पत्रात आल्यानंतर पूर्ण जे आम्ही सांगू त्या पूर्ण सूचनांचं पालन केलं आणि हे नॉमिनेशन पासून ते आज मतमोजणीपर्यंत प्रत्येक वेळी आम्ही जे सांगितलं किंवा निवडणूक आयोगाचे जे निर्देश होते ते पूर्ण समजून घेतले आणि हे सगळी एकंदरीत जी सगळी निवडणुकीची प्रक्रिया आहे ते एक कमी कालावधीमध्ये अपुऱ्या स्टाफच्या ह्याच्यामध्ये सगळ्यांच्या सहकार्यानं जे पूर्ण झालं त्याबद्दल मी सर्वप्रथम आरो सरांचे धन्यवाद मानतो की त्यांनी एवढं सगळं जे आम्हाला सगळ्यांना सांभाळून घेतलं आणि हे करून घेतलं त्याच्यामुळे झालं. सगळ्या नागरिकांचे मी आभार मानतो की त्यांच्या सहकार्याशिवाय हे होणं शक्य नव्हतं. आणि मी जे नवीन हे आले, टीम निवडून आले बॉडी, त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.